नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, radiation oncologist, Kolhapur cancer centre. रुग्णांनी काय काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून रुग्णाला रेडिएशन थेरपीमुळे होणारे साईड इफेक्ट आपण कमी करू शकतो? यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग येतो की रेडिएशन थेरपी दरम्यान ज्या इन्स्ट्रक्शन्स किंवा ज्या सूचना आपण पेशंटला देतो त्या त्यांनी फॉलो करणं अतिशय आवश्यक आहे. उदाहरणार्थ त्वचेची काळजी, ज्या भागाला आपण रेडिएशन देतो त्या भागाची जी त्वचा आहे त्याची निगराणी कशी राखली पाहिजे, त्या त्याची काळजी कशी घेतली पाहिजे हे पेशंटने अतिशय महत्त्वाने समजून घेतलं पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. दुसरं आहे पेशंटचा आहार. आपल्या हॉस्पिटलमध्ये डायटिशियन विभाग आहे ज्यामध्ये रेडिएशन चालू असलेल्या पेशंटला कोणत्या प्रकारचा आहार आपण दिला पाहिजे आणि काय नाही दिला पाहिजे हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. ते समजून सांगितलं जातं आणि तो आहार त्या रुग्णांनी फॉलो करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरं आहे पाण्याचा पुरेसा इंटेक. जर पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी असेल तर रेडिएशनमुळे होणारी टॉक्सिसिटी किंवा साईड इफेक्ट हे वाढतात. त्यामुळे पुरेशा प्रमाणामध्ये कमीत कमी अडीच ते तीन लिटर पाणी प्रत्येक दिवशी रुग्णांनी सेवन करणं अतिशय आवश्यक आहे. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कॅन्सर हे व्यसनामुळे जडलेले असतात आणि जर पेशंटचं रेडिएशन सुरू असेल आणि पेशंटनी त्याची व्यसनं जी आहेत, उदाहरणार्थ धूम्रपान असेल, तंबाखूचं सेवन असेल किंवा अल्कोहोलचं सेवन असेल, हे जर कंटिन्यू ठेवलं रेडिएशन दरम्यान तर रेडिएशनमुळे होणारी जी टॉक्सिसिटी आहे ती वाढू शकते. त्यामुळे डेफिनेटली सर्व रुग्णांनी आपले जे व्यसनं आहेत ती पूर्णपणे आणि तेही कायमस्वरूपी बंद करणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या भागाला रेडिएशन सुरू आहे त्या भागासाठी काही एक्सरसाइजेस म्हणजे व्यायाम आपण पेशंटला शिकवतो. उदाहरणार्थ स्तनाचं जर रेडिएशन सुरू असेल तर शोल्डरचे व्यायाम म्हणजे खांद्याचे व्यायाम आपण शिकवतो. नेकचं जर रेडिएशन सुरू असेल तर मानेचे व्यायाम आपण रुग्णाला शिकवतो. तर ते व्यायाम देखील पेशंटनी करणं अतिशय आवश्यक आहे.